प्रसादरावांना ते राहत असलेलं रिकामं घर आता खायला उठू लागलं होतं. एक वर्षापूर्वी त्यांची बायको लताताई यांचं निधन झालं. प्रसादरावांना सरकारी नोकरी असल्यामुळे त्यांची वारंवार बदली होत होती आणि अशा परिस्थितीत लताताईंनी घराची सगळी जबाबदारी त्यांच्यावर घेतली होती. लताताईंनी त्यांचे सासू सासरे आणि मुलांची जबाबदारी एकहाती सांभाळली होती आणि प्रसादरावांना या गोष्टीचं समाधान आणि लताताईंचा अभिमान दोन्ही होतं. लताताईंनी केलेला त्याग, समर्पण या सगळ्या गोष्टींची त्यांना जाणीव होती आणि सोबत या गोष्टीची खंत देखील होती की ते लताताईंना वेळ देऊ शकले नाहीत. आणि आता प्रसादराव रिटायर झाले होते, परंतु लताताई त्यांच्यासोबत नव्हत्या. या दुःखाची सल त्यांना शांतपणे झोपू देत नव्हती. प्रसादरावांची मुलगी सुमन लग्न होऊन परदेशात स्थायिक झाली होती. जावई त्यांना चांगला मिळाला होता, त्यामुळे मुलीचं असं खास टेन्शन त्यांना राहिलं नव्हतं. मुलगा आशिष इंजिनिअरिंग करून पुण्यामध्ये IT कंपनीत जॉब करत होता आणि तिथेच स्थायिक झाला होता. आशिष आपल्या बायकोसह आणि मुलासह पुण्यात राहत होता. आई गेल्यापासून त्याने प्रसादरावांची फोनवरून एक दोनदा चौकशी केली, पण त्यापलीकडे काही नाही. आता प्रसादरावांना त्यांचा एकटेपणा असह्य झाला होता आणि त्यांनी आपला मुलगा आशिषकडे जाण्याचा निर्णय घेतला. काही काळ मुलासोबत आणि नातवासोबत राहिलो तर एकटेपणा जाणवणार नाही असं त्यांना वाटलं आणि आपण येणार असल्याचं त्यांनी आशिषला कळवलं. आशिषने बाबा येणार असल्याचं त्याच्या बायकोला मीराला सांगितलं. हे ऐकताच मीरा नाराजीच्या स्वरात म्हणाली, इथे येऊन बाबा काय करणार आहेत? आशिषने तिला समजावण्याचा प्रयत्न केला. गावाकडे बाबांना एकटं वाटत असेल म्हणून काही दिवस नातवासोबत मन रमवण्यासाठी ते येथे येत असतील, यात बिघडलं कुठे? पण आशिषच्या समजावण्याचा मीरावर काहीही परिणाम झाला नाही. बाबा येणार हे ऐकताच तिचा मूड खराब झाला. पण सध्या तरी ती स्पष्टपणे नकार देऊ शकत नव्हती. पण आजोबा येणार ही बातमी ऐकताच आशिषचा मुलगा शंतनू मात्र खुश झाला. दुसऱ्या दिवशी प्रसादराव पुण्याला आपला मुलगा आशिषकडे पोहोचले. आपल्या सुनेच्या कोरड्या स्वागतावरून प्रसादरावांना अंदाज आला की तेथे आलेलं सुनबाई मीराला आवडलेलं नाही. पण त्यांचा नातू शंतनूने मात्र त्यांना मिठी मारली. नातवाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून प्रसादरावांचा प्रवासाचा थकवा कुठच्या कुठे निघून गेला. शंतनू 7 वर्षांचा होता. पहिल्या वर्गात शिकत होता आणि आता रोज शाळेतून आला की तो त्याच्या आजोबांसोबत खेळायचा.
प्रसादरावांचं मन आता रमलं होतं. नातवासोबत कसा वेळ जातो हे त्यांना कळतही नव्हतं. प्रसादरावांची आणि शंतनूची छान गट्टी जमली होती. पण मीराला मात्र ही गोष्ट खटकत होती. मीरा शंतनूला त्याच्या आजोबांपासून दूर ठेवण्याचा शक्य तितका प्रयत्न करत होती. पण तिला ते शक्य होत नव्हतं. म्हणून तिने प्रसादरावांना त्रास देण्यासाठी नवनवीन युक्त्या शोधायला सुरुवात केली. ती कधीकधी प्रसादरावांना काही सामान आणण्यासाठी बाजारात पाठवत असे, ज्यामुळे शंतनू त्यांच्यापासून दूर राहील, दोघांना एकसोबत वेळ घालवता येणार नाही. तिने शंतनूचे ट्युशन सुरू केले, जेणेकरून त्याचा आणखीन काही वेळ ट्युशनमध्ये जाईल आणि तो त्याच्या आजोबांपासून दूर राहील. प्रसादरावांना आपल्या सुनेचं वागणं दिसत होतं, कळत होतं, पण नातवाची ओढ त्यांना शांत बसू देत नव्हती. आता शंतनू शाळा आणि ट्युशनमध्ये बराच वेळ व्यस्त राहू लागला. प्रसादरावांना घरात पुन्हा एकटेपणा जाणवायला लागला. म्हणून ते वेळ घालवण्यासाठी घराजवळच असणाऱ्या गार्डनमध्ये फिरायला जात असत. ते तासनतास गार्डनमध्ये बसत असत. एक दिवस गार्डनच्या बेंचवर बसलेले असताना त्यांच्याच वयाची एक स्त्री त्यांच्याजवळ येऊन बसली. प्रसाद, तू इथे कसा? तिच्या या प्रश्नाने प्रसादराव भानावर आले. क्षणभर त्यांना ती स्त्री कोण हे ओळखायला आले नाही. प्रसादरावांच्या चेहऱ्यावरचा गोंधळ लक्षात घेऊन तिने स्वतःची ओळख करून दिली. अरे प्रसाद, तू मला ओळखत नाहीस का? मी मालती, तुझी बालमैत्रीण. सोलापूरला आपण एकाच शाळेत होतो. मालतीने ओळख करून दिल्यानंतर प्रसादरावांना सगळा भूतकाळ आठवला. त्यांच्या बालपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. अगं मालती, तू इथे कशी? आणि किती बदल झाला आहे तुझ्यात, तू ओळखायला सुद्धा येत नाही. शाळेत असताना लाजून शांत राहणारी, कुणाशीही न बोलणारी मालती आता बिनधास्त वाटत होती. वेगळाच आत्मविश्वास तिच्या चेहऱ्यावर या वयात दिसत होता. प्रसादराव तिला बघून आश्चर्यचकित झाले. क्षणभर ते तिला ओळखू शकले नाही. नंतर बराच वेळ मालती आणि प्रसादराव एकमेकांसोबत गप्पा मारत होते आणि बऱ्याच वेळानंतर प्रसादराव म्हणाले, आता मी निघतो, उद्या भेटूया. आता प्रसादराव रोज गार्डनमध्ये जात असत आणि मालतीताई रोज गार्डनमध्ये येत होत्या. दोघांची रोज भेट व्हायची, गप्पांमध्ये वेळ जायचा. एक दिवस प्रसादरावांनी मालतीताईंना त्यांच्या कुटुंबाविषयी विचारले. मालती, तुझा नवरा कुठे असतो आणि मुलं? आता तुला नातवंडही झाली असतील ना? प्रसादरावांच्या या खाजगी प्रश्नाने मालतीताई थोड्या गंभीर झाल्या आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली. शाळेतून बाहेर पडल्यानंतर जेमतेम 12वी झाल्यानंतर आईवडिलांनी माझं लग्न ठरवलं. आईवडिलांना नाही म्हणण्याची हिंमत माझ्यात नव्हती. मला अजून शिकण्याची इच्छा होती. आईवडिलांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर काय शिकायचं ते शिकायचं आणि त्यांनी लग्न लावून मला सासरी पाठवलं.
पहिल्या दिवसापासून नवऱ्याच्या रागीट स्वभावाचा अनुभव आला. त्यांना सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारख्या हव्या होत्या. प्रत्येक गोष्टीत ते मला टोमणे मारत, माझा अपमान करत. पण माझे सासू सासरे मात्र खूप प्रेमळ होते. खरं तर हे लग्न माझ्या नवऱ्याच्या विरोधात त्यांनी ठरवलं होतं. मनाविरुद्ध झालेल्या लग्नात ते अजिबात खुश नव्हते. म्हणून ते माझ्यावर सतत चिडचिड करायचे. परंतु सासू सासऱ्यांच्या प्रेमळ स्वभावामुळे मी त्यांच्या सगळ्या गोष्टी सहन करत गेले. सासूबाईंच्या आग्रहामुळे शिक्षण पुन्हा सुरू केलं. माझ्या नवऱ्याला ते अजिबात आवडलं नाही. पण सासूबाईंसमोर ते काहीही बोलू शकले नाही. परंतु त्यांचा त्रास देणं काही कमी झालं नाही. त्यांच्या मनाविरुद्ध शिक्षण केलं. काही वर्षांनी दोन मुलंही झाली. सासू सासऱ्यांची सेवा, मुलांचे शिक्षण यात बरीच वर्ष गेली. नवऱ्याच्या विरोधात जाऊन गोष्टी केल्यामुळे त्यांचा अहंकार दुखावला गेला आणि त्यांना दारूचे व्यसन लागले. त्यांना समजवण्याचा मी, सासूबाईंनी आणि मुलांनी देखील खूप प्रयत्न केला, पण ते ऐकायला तयार नव्हते. त्यांचा त्रास वाढत गेला. मुलांचं असं वागणं बघून सासूबाईंनी माझ्या भविष्याच्या काळजीमुळे अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावर केली. आईच्या या निर्णयामुळे ते आणखीन दुखावले गेले आणि घर सोडून राहू लागले. सासू सासऱ्यांची आणि मुलांची पूर्ण जबाबदारी मी एकटीने घेतली. काही वर्षांनी सासऱ्यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. नवऱ्याने घर सोडल्यामुळे संपूर्ण घराची जबाबदारी माझ्या एकटीवर येऊन पडली होती. म्हणून मी जॉब करण्याचा निर्णय घेतला आणि सासूबाईंचा या गोष्टीला पूर्ण पाठिंबा होता. सासऱ्यांच्या निधनानंतर सासूबाईंची काळजी आणि मुलांचे शिक्षण आणि माझा जॉब या सगळ्यात माझी कसरत होत होती. पण सासूबाईंनी खूप आधार दिला. मी घरी नसताना त्या मुलांची जबाबदारी घेत. त्यांच्या आजारपणातही नवऱ्याने साथ दिली नाही. माझ्या आईने अर्धी प्रॉपर्टी तुझ्या नावावर केली आहे. आता आईची जबाबदारी देखील तुझी आहे. तुझं तू बघून घे, या त्यांच्या शब्दांनी मी हादरले होते. पण तरीही मी धीर सोडला नाही, खचले नाही. सासूबाईंवर उपचार केले, त्यांना पूर्णपणे बरं केलं. मुलांना उच्च शिक्षण देऊन परदेशात पाठवलं. मुलं शिकून मोठी झाली. आता वाटलं माझे सुखाचे दिवस सुरू झाले. परंतु वनवासाचे दिवस अजून संपले नव्हते हे मला थोड्याच दिवसात जाणवलं. दोन्ही मुलं परदेशात असताना त्यांनी तिकडेच स्थायिक होण्याचा निर्णय घेतला आणि तिकडेच लग्न देखील केले. या सगळ्या गोष्टींनी मी हादरून गेले. या वयात देखील जॉब करण्याशिवाय माझ्याकडे कुठलाही पर्याय उरला नाही. मुलांच्या शिक्षणासाठी मी प्रॉपर्टीचा बराच हिस्सा विकला होता. आता फक्त राहतं घर होतं. माझ्या कष्टाची कुठलीही जाणीव मुलांनी ठेवली नाही. काही वर्षांनी सासूबाईंचं देखील निधन झालं. पण जाताना त्या मला सांगून गेल्या होत्या, आयुष्यात कितीही संकटं आली तरी खचू नकोस, कधीही कोणाच्या आधारावर जगू नकोस, प्रत्येक संकटासमोर ठामपणे उभी राहा.
त्यांनी मला स्वावलंबी बनवलं होतं, अगदी स्वतःच्या मुलाच्या विरोधात जाऊन. काही वर्षांनी बातमी मिळाली की नवऱ्याचं देखील हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. आता आयुष्यात पूर्णपणे एकटी होते, पण खचले नाही. माझ्यासारख्याच एकट्या असणाऱ्या, आधार नसणाऱ्या वृद्धांना मी एकत्र केलं आणि एक संस्था उघडली, जी अशा निराधार वृद्धांना आधार देते, जे आपल्या आयुष्याची संध्याकाळ समाधानाने घालवतील. त्यांना कुठल्याच गोष्टीची चिंता लागून राहू नये असं वातावरण संस्थेत असतं. एकमेकांना आधार देत प्रत्येकजण आनंदाने जगतो. मालतीताईंच्या आयुष्याची कहाणी ऐकून प्रसादरावांना गहिवरून आलं. ते भारावून गेले. कधीकाळी शाळेत शांत, लाजरी असणारी मालती आज त्यांना वेगळ्याच रूपात दिसत होती आणि त्यांना तिचा अभिमान वाटत होता. सगळं ऐकून त्यांनी मालतीचं कौतुक केलं आणि म्हणाले, मलाही तुझ्यासारखं जगता आलं असतं तर. हे ऐकून मालतीताई म्हणाल्या, जगता आलं असतं तर म्हणजे काय? कसलं दडपण घेऊन जगतो आहेस? आणि बायको मुलं कुठे असतात? मालतीताईच्या या प्रश्नाने प्रसादराव थोडे गोंधळले. नंतर त्यांनी त्यांच्या भूतकाळातल्या सगळ्या गोष्टी मालतीताईंसोबत शेअर केल्या. सगळ्या गोष्टींचा मालतीताईंना दुःख वाटलं, परंतु तिने प्रसादरावांना समजावलं, सगळं आयुष्य आपण कुटुंबासाठी आणि मुलांसाठी जगतो, पण तीच मुलं आपल्या उतारवयात आपल्याला सोडून जातात आणि आपण त्यांच्या आठवणीत दुःखात रडत असतो. पण आपल्या रडण्याचा, आपल्या भावनांचा आपल्या मुलांवर काहीही परिणाम होत नाही. माझं ऐक आणि तूही आयुष्य बिनधास्तपणे जग. स्वतःसाठी जगायला शिक. आनंदी राहा. तुझी हरकत नसेल तर माझ्या संस्थेत सहभागी हो. तिथे तुला एकटं वाटणार नाही. मालतीताईंच्या शब्दांनी प्रसादरावांना आधार मिळाला. त्यांनी घड्याळाकडे पाहिलं, बराच उशीर झाला होता. ते घाईघाईत निघाले, उद्या भेटू असं सांगून. तेवढ्यात मालतीताई म्हणाल्या, मी तुला जाता जाता तुझ्या घरी सोडते. प्रसादराव घरी येताच मीराने आशिषसमोर त्यांचा अपमान करायला सुरुवात केली. आजकाल बाबा तुमचं गार्डनमध्ये जाणं खूप वाढलं आहे. कोणी खास व्यक्ती भेटली आहे का? या वयात पुन्हा लग्नाचा विचार आहे का? तुमच्या या वागण्याचा माझ्या मुलावर काय परिणाम होईल याचा विचार केला नाही का? गेले काही दिवसांपासून मी तुमचं वागणं पाहते. हे सगळं ऐकून प्रसादराव थक्क झाले. त्यांचा मुलगा आशिष समोरच उभा होता, पण तो बायकोला काहीही बोलला नाही. उलट त्याने प्रसादरावांना विचारले, बाबा तुम्ही इतका वेळ कुठे असता? मुलाच्या आणि सुनाच्या उलटसुलट प्रश्नांनी प्रसादरावांना राग आला, परंतु ते काहीही बोलले नाही, कारण ते आतून दुखावले गेले होते. दुसऱ्या दिवशी प्रसादराव गार्डनमध्ये गेले नाहीत, परंतु मालतीने बोललेले शब्द त्यांच्या कानात घुमत होते. स्वतःसाठी जग, आनंदी राहा. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. प्रसादरावांच्या सुनेने दरवाजा उघडला. समोर मालतीताई उभ्या होत्या.
मी प्रसादची बालपणीची मैत्रीण, अशी त्यांनी स्वतःची ओळख करून दिली. आशिष आणि मीरा थक्क होऊन मालतीताईंकडे बघत राहिले. मीरा आशिषला म्हणाली, मी सांगत होते ना तुला, बाबांचं काहीतरी सुरू आहे. या वयात यांना अशी लफडी करायला शोभतात का? मीराचं बोलणं ऐकून मालतीताईंनी मीराच्या गालावर एक जोरदार थप्पड लगावली. आशिष आणि प्रसादराव आश्चर्यचकित होऊन मालतीताईंकडे बघत राहिले. मालतीताई मीराला म्हणाल्या, तुला लाज वाटत नाही स्वतःच्या सासऱ्यांबद्दल असं बोलताना? आणि आशिष, तुला स्वतःच्या बाबांबद्दल असं ऐकताना देखील लाज वाटत नाही का? माझ्याऐवजी तू मीराच्या थोबाडीत मारायला हवी होती. मी प्रसादची बालपणीची मैत्रीण आहे, परंतु प्रसाद तुझा बाप आहे आणि तू तुझ्या बापाला ओळखत नाहीस का? त्यांच्याबद्दल असे अपशब्द तू कसे ऐकून घेऊ शकतोस? हे सगळं ऐकून आशिष खजील झाला. खाली मान घालून तो उभा राहिला. प्रसादरावांचे डोळे भरून आले होते. मालतीताईंचा अवतार बघून मीराची अक्कल ठिकाण्यावर आली होती. आशिष आणि मीरा समोर मालतीताई प्रसादरावांना म्हणाल्या, प्रसाद, मी तुला माझ्या संस्थेत सहभागी होण्यासाठी बोलवायला आले होते आणि कदाचित माझा निर्णय योग्य होता हे मला इथे येऊन जाणवलं. आपल्या मुला आणि सुनेसोबत राहून रोज असं अपमानास्पद जगून काय उपयोग? आयुष्याची जी काही थोडी वर्ष राहिली आहेत ती आनंदाने जगायला हवीत. शेवटी निर्णय तुझा आहे, पण एक मात्र नक्की, मी तुला असं शांत, खचलेला आणि उदास बघू शकत नाही. तू तुझा योग्य तो निर्णय घे आणि मला कळव. इतकं बोलून मालतीताई तिथून निघाल्या. त्या रात्री प्रसादरावांनी सगळ्या गोष्टींचा विचार केला आणि एक ठाम निर्णय घेतला. सकाळ होताच नाश्त्याच्या वेळी प्रसादरावांनी आशिष आणि मीराला सांगितले, मी माझी प्रॉपर्टी दान करत आहे आणि मी स्वतः वृद्धाश्रमात जाऊन राहत आहे. प्रसादरावांच्या या शब्दांनी आशिष आणि मीरा हादरून गेले. आशिषने प्रसादरावांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, त्यांची माफी मागितली, परंतु प्रसादराव आता त्यांच्या निर्णयावर ठाम होते. त्यांनी आपल्या कपड्यांची बॅग भरली आणि ते मालतीताईंच्या संस्थेत जाण्यासाठी निघाले. आयुष्याची एक नवी सुरुवात आणि आयुष्याची संध्याकाळ आनंदाने आणि समाधानाने जगण्यासाठी. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.